नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बिबवेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 4/2023 IPC 406 420मधील फिर्यादी श्री कुंदन दगडू काटे यांची आरोपी चेतन अनिल गादेकर यांनी फिर्यादी यांना क्रेडिट कार्डवर एक स्कीम असून त्यातून तुला महिन्याला करोडो रुपयांचं ट्रान्झॅक्शन करून देतो असा विश्वास संपादन करून त्यांची फसवणूक केली असल्याबाबत गुन्हा दाखल होता. तरी दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने सदर फिर्यादी यांची फसवणूक केलेली 5.5 लाख रुपये कॅश जप्त करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज रोजी माननीय DCP Shri Rajkumar Shinde साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या हस्ते फिर्यादी यांना देण्यात आली. त्यावेळी फिर्यादी यांनी पोलिसांचे आभार मानले. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.